चांदूरबाजार तालुक्यातील माधानसह ब्राह्मणवाडा थडी या दोन गावांना मोठ्या प्रमाणात फटका बसल्याचे दिसून येत आहेत. मुसळधार पावसाने माधानसह अनेक गावातील तलाव सदृश्य परिस्थिती यावेळी निर्माण झाली आहे. पावसाने अनेकांचे अतोनात नुकसान झाले, तर इतर गावातील सुद्धा याच गावाचा संपर्क तुटल्याची माहिती आता समोर येत आहे.
21 जुलैला विदर्भात जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तविली आहे. अशातच शुक्रवारी रात्रीपासून चांदूरबाजार तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस बरसला. या पावसाने तालुक्यातील माधानसह ब्राह्मणवाडा थडी या दोन गावांना जोराचा फटका बसला. माधान या गावातील रस्ते जलमय झाले. गावातील घरात, मंदिर परिसरात पाणी शिरले. अशात अनेक नागरिकांचे अतोनात नुकसान झाले आहेत. संपूर्ण गावात गुडघ्या इतकं पाणी साचल्याने इतर लहान गावाचा संपर्क तुटल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे. पावसाने शेतीचे नुकसान सुद्धा झाल्याची माहिती समोर येत आहे. प्रशासनाने नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी आता केली जात आहे.
आता वळूया पुढील बातमीकडे.